चंदीगडवर येतो कारण निवडणुकीचा विषय निघाला म्हणून. ते 20 मतं काँग्रेस आणि आपकडे होती, 16 मतं भाजपकडे होती, 8 मतं बाद ठरतात आणि मग तो प्रिसायडिंग ऑफिसर त्याच्यावर खडाकोड करतो, असा तो CCTV येतो आणि मग प्रश्न येतो की अशीच निवडणूक लढली जाते का, अशीच निवडणूक जिंकली जाते का, काय म्हणजे काय सत्य काय होतं तिच्यातलं?
बाद झालं. नाही, असं पराभूत झालं की EVMला दोष द्यायचा, तसं इथे हे दोष देणं आहे.
बरं.
मुळात ज्यावेळी आम आदमी पार्टी आणि काँग्रेस एकत्र आले, बरोबर, त्यावेळी इंडी अलायन्स जोरात होता. मग ममता दिदी बाहेर पडल्या तर तेही चला लांबचं आहे सोडा. पंजाबचे मुख्यमंत्री मान यांनी घोषणा केली की पंजाबमध्ये आम आदमी पार्टी एकटी लढणार.
एक टेलर.
पंजाब आणि चंदीगड काही वेगळं नाहीच आहे, म्हणजे शेवटी राजधानी चंदीगडच आहे.
हो.
तर त्या ठिकाणच्या काँग्रेसवाल्याला काही बरं वाटणार आहे? दुसरं, तुम्ही अलायन्स जर तुमची युती जर खूप चांगल्या ह्याने झाली आहे तर सगळे नगरसेवक तुम्ही घेऊन गेलात बाहेर. एका रूममध्ये एक नगरसेवक आणि दोन आम आदमीचे दिल्लीतले दांडगे कार्यकर्ते. त्या नगरसेवकाला घरी तुम्ही बोलायला पण देणार नाही, तुमच्या फोनवर स्पीक फोनवर बोला असं करणार. ही काय प्रेमाने झालेली युती होती का? आणि ते झाल्यानंतर आलेल्या काँग्रेसच्या नगरसेवकांनी रिॲक्शन दिली तर काय चुकलं त्याच्यामध्ये? म्हणजे एकतर तो निवडणूक अधिकारी आहे, तो कायद्याने त्या नॉमिनेटपैकी नेमावा लागतो, तो नेमला गेला. नियमाने ती मतपत्रिका त्या सचिव डेप्युटी कमिशनर बाई वोटरला देतात, तो जाऊन मतदान करतो, तो करून आल्यानंतर त्याच्यावर सही करायची असते. ते जे दिसतं ना, तो मसीह जे त्याच्यावर लिहितो आहे ते तो सही करतो.
बरं.
ते सही नाही केलं तर ते मत इन्व्हॅलिड होतं. त्यामुळे ती सही करतो, ती सही करतो आहे. आणि त्यातून जर त्या त्या आता एक 2-3 दिवसात त्यातले काही नगरसेवक भाजपमध्ये येतील आणि सांगतील की आम्ही का बाद केलं, हे कळलं त्यातलं.
बरं.
पुन्हा काल हायकोर्टाने त्यांना स्थगिती दिलीच नाही, त्यांनी स्टे मागितला होता, तोही दिला नाही त्या हायकोर्टाने. मतपत्रिका आम्ही म्हटलं तुम्ही सेफ बाजूला ठेवा, का बाद झालाय ते तुम्हाला कळू द्या, तुम्हाला त्या मसिहाचं हस्ताक्षर आहे का कोणाचं तेही कळेल त्याच्यामध्ये. त्यामुळे ती मानने जी घोषणा केली आम्ही एकटे लढू, आणि मुख्यमंत्री मान आणि राघव चड्डाचे प्रेमाचे संबंध किती आहेत ते लोकांना माहिती आहेत. ही निवडणूक राघव चड्डाची होती, ही काही मानची नव्हती, तेही सगळं बाहेर पडलं त्यातलं.